भावांनो, आज परत आलो आहे आपण दहीमनाच्या झाडाजवळती. बघा, हे दहीमनाचं झाड आहे. तुम्हाला मी मागे एक व्हिडिओ बनवला होता आपण याच्यावरचा, कावरखा आहे म्हणून. तर हे कावरख्याचं झाड आहे, बघू शकता याच्यात तुम्ही बऱ्याच प्रमाणात हे या झाडावर दोन ठिकाणी याला आलेलं आहे. याला आमच्या भागात कावरखा म्हणतात, याला हिंदीमध्ये बांदा म्हणतात. बघू शकता तुम्ही, याला हिंदीत बांदा, कारण हे का झाडाच्या फांदीतून याचा जन्म होतोय. बघा, याची फळं ही वेगळीच आहेत, हाडजोड सारखं वेलीसारखं आहे, याच्यातून निघलेलं आहे. त्याला आमच्या भागात कावरखा म्हणतात, हिंदीमध्ये बांदा म्हणतात आणि आयुर्वेदात हे बांडगुळ म्हणून ओळखलं जातं भावांनो. याला आयुर्वेदात बांडगुळ असं म्हणतात. याचं लॅटिन नाव विस्कम आर्टिक्युलेटम म्हणून हे तुम्हाला गुगलवर पण शोधायला मिळेल. हे आयुर्वेदातलं एक औषध आहे मित्रो. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की याचे काही रहस्य आहेत भावांनो. तर जुन्या काळातून काही लोकांना परंपरागत या झाडांची काही माहिती होती, तर त्या उद्देशाने त्यांच्याजवळच्या काही गोष्टी त्या आमच्या कानापर्यंत आलेल्या आहेत आणि आज त्या गोष्टीचा उलागा व्हावा म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. भावांनो, जे मला माहिती आहे ते तुम्हालाही व्हावं. तर याच्यामध्ये मागचे रहस्य असे आहेत भावांनो की हे जो याचा बांधा असतो, तर हा बांधा जर जवळ असला तर जंगलामध्ये जर आपण चाललो असताना रात्री बेरात्री रोख जर जंगलामध्ये गेलो आणि हे जर बांधा आपल्याजवळ असला तर कुठलाही हिंस्र पशु आपल्यावर अटॅक करत नाही किंवा आपल्या जवळ येत नाही, असा याचा एक गोड समज आहे. त्याच्यानंतर एक दुसरी गोष्ट अशी आहे की हे आयुर्वेदातलं एक औषध आहे. याचा सांधेदुखी, सांधेवातामध्ये तापावर या वनस्पतीचा चांगला वापर होतोय आणि याचा चांगला फायदाही पाहायला मिळतोय. पण हे असेच औषधं देत असताना याच्यातून काही काही रहस्य समोर आले, ते असे की हे असंच औषध दिलं असताना काही लोकांनी याचं असं म्हणणं आहे की हे औषध आम्ही हे सांधेवातासाठी दिलं होतं, पण त्या समोरच्या माणसाचा असं रिझल्ट मिळाले त्याच्यातून की त्याच्या पोटात काहीतरी खाण्यात गेलेलं होतं, की हे औषध खाल्ल्याच्या नंतर त्याच्या पोटातलं ते जे असतंय त्याला 1-2 तास चांगला त्रास झाला उलट्याचा, पण ते 1-2 तासाच्या नंतर त्याच्या पोटातलं काय जे होतं तर ते बाहेर पडलं आणि तेव्हापासून त्याला चांगला आराम मिळाला. तर असं याच्यामधलं रहस्य आहे. तर याच्यामध्ये काय सत्यता आहे भावांनो, आपण आता अनुभवूच, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला तेही माहीत पडेल. जर तुम्हाला कोणाला काही माहीत असलं याच्याबद्दल, तुमच्या भागात काय म्हणतात, याचे काय नावं आहेत, हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा जा, जेणेकरून लोकांना याची जास्तीत जास्त माहिती पोहोचेल. तर व्हिडिओ कसा काय वाटला भावांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या भावांनो.